बाल्यावस्थामध्ये मीराबाई मेडता नगरीमध्ये राहायची. 5 वर्षाची आयु मीराबाईची, लहानशी मुलगी. आजोबाचं नाव आहे दुधाजी. रोज भगवंताला नैवेद्य दाखवायचे दुधाजी महाराज. घरामध्ये मंदिर आहे जवळ चतुर्भुजनाथ महाराजांचं, चतुर्भुज रूपामध्ये भगवान श्रीकृष्णाचं मंदिर आहे. दुधाजीनं सांगितलं, मीरा मी थोडंसं बाहेर गावी काही कामानिमित्त मला जावं लागणार नाही, सकाळचा भोग तुला लावा लागेल. मीराजीनं सांगितलं ठीक आहे. बाल्यावस्था, बालक बुद्धी. मीराजीनं सांगितलं तुम्ही जसा नैवेद्य दाखवता तसे मी देव दाखवून येतो. दुधाजी महाराज निघून गेले. भगवंताची सेवेचा भार कुणावरती आला? मीराबाईवरती आला. पहा, आपण जर गावामध्ये चाललोत ना, गावाला कुठे आपल्या भगवंताची व्यवस्था लावा बरं. देवारामधले आपले जे देव आहेत त्यांची व्यवस्था लावून आपण जायला पाहिजे. पण तसं नाही करत आपण. आपल्याला सहकुटुंब सहपरिवार जायचं झालं ना, आपण घराची व्यवस्था लावतो. कोणीतरी झोपवायला बोलवतो, कोणीतरी काय घरामध्ये सांभाळ. परंतु भक्त लोक भगवंताची व्यवस्था लावतात. रोज नित्यकर्माची पूजा आहे आपली. आपल्या घरामध्ये सुतक पडलंय, ठीक आहे. ज्यांच्या घरामध्ये सुतक नाहीये, वृंदावनमध्ये अतिशय अशी शैली आहे. आपल्याला सुतक पडले ना, शेजारच्याला सुतक नाही, या आमच्या भगवंताच्या ठाकूरजीची तुम्ही 7 दिवसात 12 दिवस काय असेल ती सेवा करा. लोक तुळशीला सुद्धा पाणी घालत नाहीत 12-12 दिवस. कोणाच्या तरी हातानं, लहान मुलांच्या हातातून तरी घालायचं, सजीव आहे ते, चक्क सोडून देतात लोक चक्क. परंतु दुधाजी महाराजांनी व्यवस्था लावली, मीराबाईकडे सेवा दिली. आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील ना, त्यांना ही सेवा सोपवावी. 5-7 वर्षाची आयुची वर्षाची ती मीरा भगवंताला दुधाचा भोग, एका गिलासामध्ये दूध भरलेले, दुधामध्ये मिसरी टाकलेली, केसर टाकलेले, गरम गरम दूध मीराबाई चतुर्भुजनाथ भगवंताला घेऊन गेलेली आणि प्रार्थना करू लागली. मीराबाई भगवंताला प्रार्थना करावं लागती बरं. नुसतं हळद कुंकू लावून लाल आणि पिवळं करून जमत नाहीये त्याला.
भगवंत म्हणतात माझी सेवा कशी असावी माहिती, यथा देहे तथा देवे. जसं आपण देहाला पूजतो ना, तसं देहाला जसं पूजतो तसं देवाला पूजावं. <clears throat> ज्या अर्थी आपण आपल्या घरामधल्या देवारातल्या देवाला तसं पूजत नाही, त्या अर्थी ते आपण काय समजिले त्या देवाला? पितळाची मूर्ती आहे, काशेची मूर्ती आहे, बस संपला विषय. याच्या पलीकडे आपण त्याला काही समजेल नाही. आणि हीच बुद्धी आपली धोका खाऊन बसती. बोलो हर हर महादेव. आपल्याला वर्षामधून 2-2 4-4 साड्या लागतात. संक्रांत आली की मालकाला आपण अगोदरच बजावून सांगतो, यावेळेस मात्र नक्की पक्की साडी घ्यायची चांगली. जशी आपली देहाची व्यवस्था करून घेतो तशी आपल्या भगवंताची सुद्धा व्यवस्था असावी. मीराबाई निघालेली, प्रार्थना केली भगवंताला. प्रार्थनेवरती भगवंत रिझतो, प्रसन्न होतो. भगवंतासमोर जाऊन प्रार्थना करावी. पांडव जंगलामध्ये अखंड वनवासी, वनवास आहे अखंड, परंतु कुंती महाराणी आपल्या देवारातल्या भगवंताला कृष्णाला म्हणायची, कृष्णा लहानपणापासूनच माझे 5-5 मुलं आहेत, परंतु मी मातेचं जे सुख असतं त्यांना देऊ शकत नाही. कौरवांच्या त्रासामुळं त्यांना अखंड वनवास सोसावा लागतो रे, तू त्यांची रक्षा कर. रात्रंदिवस कुंती माता गुहार करायची आणि भगवंत काय करायचे, आपल्या त्या द्वारकेमध्ये न राहता भगवंत पांडवा. मग द्वारकेचा राणा कुठे हो? ज्ञानोबारायांना विचारा, द्वारकेचा राणा पांडवा घरी म्हणे. जिथं भक्त आहेत तिथं भगवंत आहे. <clears throat> Mirabai पुकार करू लागली, गुहार करू लागली, प्रार्थना करू लागली. किथे तो अर्गुनी मदन गोपाल, कटोरो ल्याई दूध को भर्यो. मीराबाई प्रार्थना करते, परंतु भाषा मारवाडी भाषा आहे, मारवाडची भाषा आहे, आपल्याला समजेल ना समजेल, परंतु तुम्ही लक्ष द्या. तुम्हाला हिंदीमधले चांगल्या चांगल्या मालिका समजायला लागल्यात, पिक्चर समजायला लागलेत, गाणे समजायला लागलेत, दिल दिवाना सगळ्याला समजतं, मग हेही समजायला पाहिजे, समजतं. लक्ष द्या थोडंसं. थे तो आरोगोने मदन गोपाल, कटोरो ल्याई दूध को भर्यो.
थे तो अरगोनी मदन गोपाल, कटोरो ल्याई दूध को भर्यो. भगवंताला प्रार्थना करायला लागली, मी कटोरा आणलाय दुधाचा भरून, तू पेत का नाहीयेस? भगवंतासमोर ठेवलेला आहे, परंतु भगवंत प्रगटच व्हायला तयार नाही. मीराबाई म्हणायला लागली चतुर्भुजनाथ भगवंताला, क्याने रुठ गया ओ, क्याने रुठ गया मेडतिया भगवान, कटोरो ल्याई दूध को भर्यो. अरे का रुठलास माझ्यावरती, का रुसलास? रुसारुसीचा खेळ आपल्याला पक्का माहिती आहे ना. मीराबाई तीच भाषा भगवंताला कंती करायला लागलेली की माझ्यावरती का रुसलास तू? किस विध रूठ गया छोराला कारण कहो महाराज, दूध कटोरो धरक्यो सामने पीवन रे कैलाज. मीराबाई म्हणते तुझ्या समोर दूध कटोरा भरून ठेवलेला आहे, तुला पिण्याकरता लाज काय आहे? माझ्या समोर ये आणि तू दूध पी. परंतु लहान बालिका आहे मीराबाई. मीराबाई काय म्हणते भगवंताला, तू जर दूध घेतलं नाहीस ना, तुझे टवटवीत दिसणारे गाल लाल लाल गाल बसतील तुझे, चेहरा उदास होईल. भूका मरतारा छिप जासी थारा गाल, कटोरो ल्याई दूध को भर्यो. थे तो अरगुनी मदन गोपाल, कटोरो ल्याई दूध को भर्यो. मीराबाई भगवंताला प्रार्थना करायला लागली, तू जर दूध पिलं नाही तर तुझी तब्येत खराब होईल. परंतु मीराबाईला वाटलं आपले दादाजी कसे दूध पाजित असतील भगवंताला. मीराबाईनं पडदा केला. <clears throat> त्या उत्तर प्रदेशामध्ये भगवंताला पडदा करण्याची सवय. भगवान कृष्णाच्या मंदिरात गेला तर काय ब्राह्मण लोक पडदा करतात 5-5 मिनिटाला. का हो? भगवंताला पडदा करण्याचा मागचं विधान हे की भगवंताला नजर लागू नये. भगवंत एवढा सुंदर आहे की भगवंताला नजर लागते, म्हणून तिथं अशी पद्धत आहे की पडदा करण्याची. मीराबाईनं पडदा केला. भावलियो रो पडदा किनो दोनो जोड्यो हाथ. शेवटी महाराज पडदा केलाय मीराबाईनं आणि हात जोडले. मीराबाईनं सांगितलं, आता कृष्णा तू जर दूध पिलं नाही तर मी माझं इथं समर्पण तुझ्या चरणावरती करल. एवढं पाहितलं मीराबाई डोकं आदळणार इतक्यामध्ये गट गट दूध पिवन ने लाग्या चार भुदाना लाथ.
बालो राखेचे भगतानी जानी लाज, कटोरो ल्याई दूध को भर्यो. आणि भगवंत प्रगट झाले मीराबाई समोर आणि महाराज गट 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 दूध वाटी भरून पिऊन टाकलं. भगवंत रिझतो, भगवंत प्रसन्न होतो, परंतु भगवंताच्या मंदिराच्या समोर बसावं लागतं, प्रार्थना करावं लागते आणि त्यावेळेस तो भगवंत आपल्यावरती प्रसन्न होतो, आपण दिलेला प्रसाद खातो. परंतु आपल्याकडे एवढा वेळच नाही हो, भगवंताकरता तेवढा भाव लागतो.